शहरातील प्रमुख भागात पडले रस्त्यावर मोठे खड्डे, शिवसेना ठाकरे गटाचं भजन आंदोलन. धुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणं आवश्यक असताना धुळे महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही डागडुजी केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातील पारोळा रोड इथं रस्त्यावर भजन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेनं अनोख्या पद्धतीनं केलेल्या या आंदोलनानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. पुढील काही दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही पारोळा रोड पवनपुत्र चौक ते पा- पारोळा चौफुलीपर्यंत झालेल्या अ, रस्त्याची दयनीय अवस्था, वारं वारंवार निवेदन देऊनही या रस्त्याचं काम होत नाहीये. इथे या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे. असं वाटतं की चंद्रावर फिरतोय आपण. इथे दुर्घटना होत आहे, अपघात होत आहेत. इथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही. आज प्रशासनाला आम्ही इशारा देतो, जर येत्या आठ दिवसात जर यांनी या रस्त्याचं काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने होईल.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर ठेक पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं जर दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात नाही तर येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना चंद्रशेखर विभागाच्या वतीने आम्ही मागणी करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.